नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सार्वजनिक स्मशानभूमी नसल्याने मरणानंतरही सोसाव्या लागतात यातना. अंत्यसंस्कारासाठी जागा नसल्याने माळी समाजासह इतर समाजाला करावा लागतो दुर्गंधीयुक्त नदीच्या पुलाखाली, नाल्यात व रस्त्यावर करावा लागतो अंत्यसंस्कार. जाफराबाद तालुक्यातील सवासणी गाव येथील विदारक चित्र. जालनामधील जाफराबाद तालुक्यातील सवासणी हे गाव मुळातच समस्याग्रस्त असून ग्रामस्थांना गावात सार्वजनिक स्मशानभूमी नसल्याने माळी समाजासह इतर समाजातील नागरिकांना करावा लागतो भर रस्त्यावर व नदी नाल्यावर चिखल माती तुडवत अंत्यसंस्कार. भर पावसाळ्यात ही उघड्यावर अंत्यसंस्कार करण्यात येत असून प्रेत जळताना ग्रामस्थांना करावा लागतो संकटाचा सामना. दुर्गंधीयुक्त नदी नाल्यात प्रेत घेऊन जाण्यासाठी ना धड रस्ता, ना कुठलीच व्यवस्था, ना कुठलेच अंत्यसंस्कार ठिकाणी टीनशेड. पावसाळ्यात नदी नाल्यात उतरणेही होते जीव घेणे. पाऊस पडल्याने अनेकांना राखेवर हात पडणे ही होते मुश्किल. राजकीय लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते समाजाची घेते बग्याची भूमिका. येणाऱ्या काळात स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी न लावल्यास ग्रामस्थ थेट तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस स्टेशन व ग्रामपंचायत अ, कार्यालय या ठिकाणी प्रेत अंश अ, अंत्यसंस्कार करण्याचा इशारा संतप्त नागरिकातून अ, देण्यात येत आहे. या भागातील किमान आमदार, खासदार या ठिकाणच्या स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावणार का की ब- बग्याची भूमिका घेणार हे पाहणेही येणाऱ्या काळात अ, दिसून येईलच.